Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. भर थंडीत ट्रान्सफॉर्मर पेटले, आग शॉर्टसर्किटने लागली की कचरा पेटल्याने? परभणी शहरातील डीपी ट्रान्सफॉर्मरची बकाल अवस्था. परभणी शहरातील विविध ठिकाणच्या डीपी ट्रान्सफॉर्मर उघड्या अवस्थेत, झाडाने वेढलेल्या ट्रान्सफॉर्मरच्या सभोवताली कचऱ्याचे ढीग, यामुळे शॉर्टसर्किट होऊन ट्रान्सफॉर्मर डीपीला आग लागल्याच्या अनेक वेळा घटना घडल्या आहेत. आज सकाळी परसावत नगर परिसरातील मातोश्री रुग्णालयासमोरील डीपी ट्रान्सफॉर्मरला अचानक आग लागली असता तात्काळ माजी नगरसेवक राम गुजर, सलीम तांबोळी सोबत अजिम पठाण आदींनी महावितरण कंपनीच्या अभियंत्याच्या निदर्शनास आणून घटनेची माहिती दिली असता तात्काळ महावितरणचे तांत्रिक कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी लगेच नवीन ट्रान्सफॉर्मर टाकून विद्युत पुरवठा पूर्ववत सुरू करून दिला. यावेळी सकाळपासून दुरुस्तीचे काम पूर्ण होईपर्यंत माजी नगरसेवक राम गुजर, सलीम तांबोळी व सामाजिक कार्यकर्ते अझीम पठाण, गुलाबभाई आदींनी सहकार्य केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विशाल गायकवाड, परभणी.